तुम्हा मान्य स्वामी ऐसे घडावे, मना माझी प्रतिकूल अनुकूल व्हावे. विकल्पतया आड काही न येवो, असा बुद्धिदाता स्वामी तुम्ही हो. आज ऐकूया मुंबईचे श्रीयुत विनायक वा नातू यांनी लिहिलेली आठवण, नाम आणि सोहम एकरूप. सोहममध्येच नाम सामावले आहे असं स्वामीजींनी सांगितलं आणि माझा संशय फिटला. गुरुवार तारीख सोळा ऑक्टोबर एकोणीसशे एकोणसत्तर रोजी मी पावस क्षेत्री श्री स्वामींच्या दर्शनास गेलो होतो. तेव्हा स्वामींनी मंत्रोपदेश करून सोहमचा जप करण्यास सांगितलं. उपदेश देण्यापूर्वी श्री स्वामींनी पूर्वी कुणाचा उपदेश घेतला आहे का असं मला विचारलं. तेव्हा माझ्या परमपूज्य आजी कै राधाबाई लिमये यांनी एकोणीसशे चोवीस साली मला नाम दिल्याचं मी सांगितलं. जेव्हा स्वामींना ह्यापुढे नामाचा जप करू की आपल्या सोहमचा जप करू असं मी विचारलं, तेव्हा स्वामींनी सोहममध्येच तुमच्या आजींनी दिलेलं नामही सामावलेलं असल्याचं सांगून सोहमचाच जप करावा असं सांगितलं. तेव्हापासून आज तागायत तोच जप करीत आहे.
मुंबईचे श्रीयुत विनायक वा नातू यांनी लिहिलेली आठवण आपण ऐकली. उद्याच्या भागात पुण्याचे श्रीयुत शशिकांत पुरंदरे यांनी लिहिलेल्या आठवणीचं वाचन आपण ऐकणार आहोत. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.